सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहते आमच्या रक्तात वाहते राजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो शान राखतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो शान राखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार आणि शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. कुणी विचारले तर कॉलर 300 किलोमीटर भिंत बांधायला चीनला 150 वर्ष लागली, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षात जेवढे किल्ले बांधले त्या किल्ल्यांची लांबी एकूण 4000 किलोमीटर आहे. कुणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा की मी मराठी आहे. मराठीचा अर्थ काय? राज्याच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 गोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एकच शिवबा. एकच राजे शिवराय माझे. 72 पगडी शिवाजी महाराज तयार होते, 72 पगडी शिवाजी महाराज तयार होते. उठा के तलवार घोड़े पे सवार होते, उठा के तलवार घोड़े पे सवार होते. तब झुकते वो अल्लाह के बंदे और कहते कि काश हम भी मराठा होते, कि काश हम भी मराठा होते. माणसं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानांचे वैरी होते, पण तुम्हाला माहित आहे का त्यांचे 11 बॉडीगार्ड होते, त्यातील 10 मुसलमान होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. आपण नेहमीच या ठिकाणी मोठमोठे व्यक्ती गेल्या वर्षीपर्यंत पण आणले, पण या वर्षी सर्वांचंच असं म्हणणं होतं की शाळेतील किंवा कोण असं जी मुलं व्यक्त करणार आहेत आपलं मनोगत त्यांना संधी द्या, म्हणून आपण या वर्षी या मुलांना संधी दिली होती आणि पहिल्याच संधीमध्ये चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. आपण बाहेरून बोलवणाऱ्या व्यक्तींना खूप मोठमोठी पाकिटं भरतो, पण आता ही जी मुलं या ठिकाणी आपल्या समोर जी त्यांनी आपलं मनोगत शिवाजी महाराजांबद्दल व्यक्त केलं, आपण त्यांचं फूल व श्रीफळ देऊन आपण आपले जे सन्माननीय व्यासपीठ आहेत त्यांच्या हस्ते आपण त्यांचं कौतुक करूया. या ठिकाणी सर्वात प्रथम कुमारी सही जगताप, सई ज्ञानेश्वर जगताप या मुलीने आपलं शिवाजी महाराजांवरती जे मनोगत व्यक्त केलं तिचं देखील आपण पुष्प व श्रीफळ देऊन आपण तिचं या ठिकाणी कौतुक करणार आहोत. मी आमच्या लवेल ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अशोकजी माचेकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सईचं पुष्प व श्रीफळ देऊन आपण तिचं कौतुक करायचंय.